तुळजापूर शहरामध्ये पण जिल्हा परिषदच्या मालकीची जागा उपलब्ध आहे, किंवा कळंबमध्ये बघितलं, तुळजापूरमध्ये बघितलं तर जिथे आपलं पंचायत समितीचं कार्यालय आहे त्याला लागून भरपूर जागा उपलब्ध आहे. तर त्याचं रिडेव्हलपमेंट करणं हा विषय नक्की आपण हाती घेणार आहोत. आणि संबंधित मंत्री महोदय जयकुमारजी गोरे यांच्याबरोबर याविषयी चर्चा आधी झालेली आहे. येणाऱ्या काळा काळा कालावधीमध्ये तो विषय निश्चित हातावरती घेऊ आणि आपल्या जिल्ह्यामध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून तरी किमान आपण सुरुवात करू.
दादा, जिल्हा परिषदच्या शाळा सध्या ओस पडत आहेत. विद्यार्थी वाढीसाठी काय प्रयत्न केले जातात? विशेष काय प्रयत्न?
मी आपल्याला सांगितलं ना की अद्ययावत शिक्षण, आता येणाऱ्या काळामध्ये आपण एक ठरवलंय की रोबोच्या माध्यमातून ए आयचा वापर करून सध्या त्याच्यावरती काम चालू आहे. शिक्षक जसा असतो तसा रोबो असेल आणि एखादा अटेंडंट असेल, म्हणजे रोबोला तुम्ही प्रत्यक्षात एखादा क्लास झाला की प्रश्न विचारू शकाल, म्हणजे विद्यार्थी प्रश्न विचारू शकतील आणि रोबो त्या प्रश्नाच्या अनुषंगाने उत्तर देईल. तर आपण त्याचं ट्रायल पुढच्या प्रॉब्ली महिन्याभरामध्ये घेण्याचं ठरवलंय. त्याच्यावरती काम करणाऱ्या कंपनीने एक बेसिक ट्रायल दिले, त्याच्यामध्ये काही मी काही सुधारणा सुचवल्यात, त्या एकदा झाल्या की मग प्रत्यक्षात एक पायलट प्रोजेक्ट छोटा योग्य आहे का नाही आपण बघू, योग्य वाटलं तर मग पुढे नेता येईल.
दोन हजार बारा ते दोन हजार
जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मध्यंतरी जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये मध्यंतरी सेमी इंग्रजी म्हणजे चालू केलं होतं, परंतु बाहेरच्या संस्थेकडून दबाव आल्यानंतर ते बंद पडलं. परत आपण सेमी इंग्रजी समजा चालू करणार.
नाही, मी मी आपल्याला एन ई पीचा विषय सांगितला, जी नवीन आपली एज्युकेशन पॉलिसी आहे त्याचा आपण योग्य जिथे जे अभिप्रेत आहे एन ई पीमध्ये त्याचं ते आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या शाळांमध्ये आणणार आहे.
दादा
आणि अद्ययावत मी शब्द का वापरला, कारण टेक्नॉलॉजी जी आहे ती टेक्नॉलॉजी आता खूप उपलब्ध आहे, प्रगत आपल्याकडे तंत्रज्ञान उपलब्ध आहे, त्याचा वापर आपण आपल्या इथे करू. फार खर्चिक नाही, हा थोडासा भाऊ होतो खर्चिक आहे म्हणून, पण तसं काही नाही आहे. आम्ही त्या बाबतीमध्ये ते काम ऑलरेडी केलंय, त्याचं म्हणजे कार्यान्वित करायचं म्हटलं तर एक पायलट करू आणि पायलट करून मग पुढे जाऊ.
दादा आपले साहेब सॉरी, पारदर्शक प्रशासनासाठी आपण प्रयत्न करणार असं म्हटलंय, पण त्यासाठी एक्झिस्टिंग एक्झिस्टिंग सिस्टीम आहे, पण तरीही आपण असं वेगळं काय करणार आहे की तक्रारीचं निवारण होईल?
हो, नाही नाही अपेक्षित काय आहे, आता तुम्हाला उदाहरण देतो. वेगवेगळे सॉफ्टवेअर आपण वापरतोय, तंत्रज्ञानाचा वापर आपण करतोय, परंतु पारदर्शकता म्हणावी तेवढी अजून नाही आहे. आता एक उदाहरण तुम्हाला सांगतो मी, रस्त्यावरती खड्डा, आपण इंग्रजीमध्ये पॉटहोल म्हणतो, तर पॉटहोलच्या बाबतीमध्ये एक सॉफ्टवेअर तयार केलं पी डब्ल्यू डीने, म्हणजे आपल्याला पी डब्ल्यू डीच्या कुठल्याही रस्त्यावरती महाराष्ट्रात कुठेही जर खड्डा दिसला तर तुम्ही तिथे थांबून जर फोटो काढला आणि त्या ॲपवरती टाकला तर खरं तर त्याच्यावरती ॲक्शन होणं अपेक्षित आहे. पण अडचण अशी आहे की लोकांना माहितीच नाही असं सॉफ्टवेअर आहे.
आणि पीडब्ल्यू डी वाल्यांना दाखवा म्हटलं तर ते सुरू करायचा प्रयत्न करतात पण सुरू होत नाही. तर हे हे आपल्याला बदलायचं आहे. अनेक गोष्टी उपलब्ध आहेत, परंतु लोकांना त्याचं ज्ञान नसल्यामुळे त्याच्यामध्ये हालचाल जास्त होत नाही.
प्रशासनातल्या तक्रारीच्या संदर्भात कसं असेल?
तसंच असणार म्हणजे प्रशासनाची, समजा मी एखादा तिथे अधिकारी कर्मचारी आहे,
अधिकाऱ्यांची काही त्याचं पोर्टल ऑलरेडी ऑलरेडी आहे, पण कारवाई होत नाही त्याच्यामध्ये, ॲक्शन घेतली जात नाही.
ते ते आपण इफेक्ट नाही मी काय म्हणतोय, नाही नाही आपण ते इफेक्टिव्ह करणार. लोक अशा अशा विषयाकडे कधी गांभीर्याने बघतील जेव्हा तुम्ही तक्रार केल्यावरती काहीतरी उपयोग होत असेल. म्हणजे तुम्ही माझी तक्रार केली आणि प्रशासनाने माझ्यावरती कारवाई केली, तुम्हाला त्याची मदत झाली, तुम्ही दहा लोकांना सांगणार ना, मग तुम्हाला मदत झाली म्हणून अजून बाकीचे लोक पण त्याचा वापर करतील असं अपेक्षित.
तर नवीन शिक्षण प्रणालीमध्ये सेमी इंग्रजीचा समावेश नाही. त्याच्यामध्ये आपण दोन हजार बारापासून बारा तेरापासून ते दोन हजार एकवीसपर्यंत शाळेचा पट घसर घसरण्याची जिल्हा परिषद शाळेचा पट घसरण्याचा जो रेशो होता तो दोन ते तीन टक्के होता. परंतु दोन हजार एकवीसपासून ते आतापर्यंत दोन हजार सव्वीसपर्यंत हा रेशो जवळपास अकरा टक्के गेलेला आहे. तर ह्याचं कारण काय की सगळं
आणि माझी माझी विनंती काय आहे, ह्याच्या बारकाव्यांमध्ये आपण थोडं नंतर जाऊ. मी आपल्याला ब्रॉडली सांगितलं, धोरणात्मक काय करणार ते सांगितलं, पण त्याचे बारकावे आपण नंतर गेलेलं जास्त बरं त्याच्यामध्ये. तर आता मलाही लगेच ऑफ तुम्हाला नाही सांगता, पण परत म्हणजे महिन्याभरानंतर आपण जाऊ डिटेलमध्ये.
दादा, शेत रस्ते शेत जे रस्ते आहेत, रस्ते अडवले गेले, त्याबद्दल आपण काय प्रयत्न करणार आहे?
हो, नाही तर कालच बावनकुळे साहेब आले होते आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की आपले शेत रस्ते, पानंद रस्ते याची अडवणूक वगैरे कुठे झाली असेल ते आता एक समिती गठीत करणार आहे. संबंधित जे आमदार आहेत त्यांना त्या समितीचे ते अध्यक्ष करणार आहेत आणि बरेचसे अधिकार त्यांना देणार आहेत. व उगाचच कोणी जर रस्ते अडवत असेल किंवा अशा जर तत्सम गोष्टी असतील तर त्या समितीला अधिकार द्यायचं ठरवलंय. आणि प्रचंड प्रमाणामध्ये लोकांच्या तक्रारी आहेत ज्या प्रलंबित आहेत त्या मार्गी लागतील. जर अशी एम्पॉवर्ड कमिटी, अशी समिती जर त्यांनी दिली तर उपयोग होणार आहे. ठीक आहे, हा विषय जर साधारण आपला झाला असेल तर पुढच्या मुद्द्यावरती आपण जाऊया. विनंती हीच आहे की दोन वेगळ्या प्रेस कॉन्फरन्सेस झाल्या असं आपण समजावं. ठीक आहे, ही प्रेस कॉन्फरन्स का झाली होती? आता आजची प्रेस कॉन्फरन्स होती. आपल्या सर्वांना कल्पना आहे की केंद्रामध्ये अर्थसंकल्प जो आहे तो आपल्या पार्लमेंटमध्ये काय म्हणतात वेगवेगळे विषय आलेले आहेत. आता बऱ्याच